लोकशाहीतला राजा हा आईच्या पोटी जन्माला येत नाही, तर तो मतपेट्यातून जन्माला येतो. आणि अलीकडच्या काळात विचार करायला गेलं तर तो ईव्हीएम मशीनमधून मतदारांच्या माध्यमातून जन्माला येतो असं आपल्याला म्हणता येतं. नेमकं जामखेडमध्ये असंच घडलं की आज आपण पाहतोय की लोकशाही ही घराणेशाहीकडे जवळपास झुकलेली आहे. नवे नवे तर घराणेशाहीचं रूप धारण करून ती उभी आहे. अशा पार्श्वभूमीवरही काही पक्ष असे आहेत, काही राजकीय नेते असे आहेत की त्यांच्या माध्यमातून लोकशाही खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत कशी जा नेता येईल, त्याचं विकेंद्रीकरण कसं करता येईल याचा प्रयत्न अनेक वेळा काही राजकीय पक्षांनी केला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे अलीकडच्या काळामध्ये Vanchit bahujan aaghadi. Vanchit Bahujan आघाडीने दोन नगरसेवक असे निवडून आणले जामखेड मतदारसंघामध्ये. आणि जामखेडमध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे, राम शिंदे असतील किंवा तिकडे रोहित पवार असतील, या दोन नेत्यांचा बोलाबाला आहे. त्या दोन नेत्यांचं वर्चस्व या मतदारसंघामध्ये आहे. आणि अशा ठिकाणी आपल्याला सांगता येते की जामखेड या नगर नगर परिषद निवडणुकीमध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने एका लाकूड तोड्याच्या खरं तर पत्नीला नगरसेवक बनवलं. आणि दुसरीकडे आपण पाहतोय तमाशामध्ये नाचणाऱ्या महिलेच्या पोराला नगरसेवक बनवलं. नेमका हा प्रकार काय आहे आणि काय आहे वंचितची भूमिका आणि एकूणच त्या मतदारसंघामध्ये वंचितनं केलेलं कार्य आणि तमाशात नाचणाऱ्या महिलेचा मुलगा कसा झाला नगरसेवक, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की जामखेड मतदारसंघ हा प्रस्थापित आणि धनदांडग्यांचा मतदारसंघ आहे, हे वेगळं सांगायला नको. तेवढंच नाही तर महाराष्ट्रात नव्हे देशभरामध्ये आपण पाहतोय एखाद्या व्यक्तीला निवडणुकीला उभं राहायचं झालं तर त्याला भक्कम पाठी पाठीशी एखादा नेता असावा लागतो किंवा एखाद्या घराणेशाहीचा आपल्यावरती हात असायला पाहिजे किंवा नव्हे तर त्या घराणेशाहीतलाच एखादा कोणीतरी असायला पाहिजे, त्याशिवाय निवडणूक जिंकता येत नाही असं आपल्याला म्हणता येतं. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय नुकत्याच नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, निकालही हाती आले, अनेक ठिकाणी अनेक चुरशीच्या निवडणुका झाल्या आणि तशीच निवडणूक म्हणजे जामखेड ची निवडणूक होय. जामखेड नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा खरं तर बोलाबाला आहे. शरद पवारांचे नातू रोहित पवार यांचा या मतदारसंघामध्ये वर्चस्व आहे, ते नाकारता येत नाही. परंतु पुन्हा एकदा भाजपने सिद्ध करून दाखवले की प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष आणि पंधरा नगरसेवक निवडून आलेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी राम शिंदे यांचं निर्विवाद वर्चस्व या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. परंतु एक मात्र बाब इथं जाणीवपूर्वक लक्षात आलेली आहे किंवा फार महत्त्वाची आहे, ती ती म्हणजे लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आपल्याला सांगता येतं. एकीकडे धनदांडगे आहेत, पैसा आहे, भांडवलदार आहेत, त्यासोबतच संजामदार आहेत आणि अशांच्या विरोधामध्ये आपण जेव्हा उभं राहतो तेव्हा खरं तर सामान्य माणूस टिकत नाही. कारण आज एखाद्या ग्रामपंचायतच्या सदस्याला जरी आपण उभे राहिलो तर लाखो रुपयाची उधळण करणारे अनेक लोक आहेत. आणि मग अशा प्रसंगी खरं तर वंचित बहुजन आघाडीने या देशातल्या, या राज्यातल्या प्रस्थापितांच्या राजकारणाला धक्का देत सर्वसामान्यांच्या लेकराला उभं करून खऱ्या अर्थानं निवडून देण्याच्या अनेक ठिकाणी घटना घडलेल्या आपण पाहत आहोत. अशीच जामखेडमध्ये घटना घडली. आपल्याला सांगता येते की लोकशाही नेता आणि घराणेशाही अशा पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीने दोन नगरसेवक निवडून आणले, जिथं की या पक्षाकडे कोणताही पैसा नाही, या पक्षाकडे कुठल्याही धनदांडग्यांचा यांना पाठिंबा नाही, यांच्याकडे भांडवलदार नाहीत, यांच्याकडे कुठलाही एखादा बडा असा भांडवलदार यांच्या पाठीशी उभा नाही, तरीही जनतेच्या जीवावर, लोकशाहीच्या बळावर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला तिकीट देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केले. बाळासाहेब आंबेडकर कायम त्यांच्या भाषणातून असं म्हणत असतात की आम्ही कुठल्याही एका धर्माची, एका जातीची किंवा एखाद्या समुदायाची आम्हाला सत्ता नको आहे, तर लोकशाही खऱ्या अर्थानं इथला जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकापर्यंत लोकशाहीची फळे जावीत, त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या अंगणापर्यंत लोकशाही जावी, यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या लक्षात येईल की जामखेड मतदारसंघ, जामखेडमध्ये त्यांनी नगर परिषद निवडणुकीमध्ये दोन नगरसेवक असे निवडून आणले की असं तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक नगरसेवक एक नगर एका एक नगरसेवक अशा निवडून आणलेले आहेत ज्यामध्ये की एका वखारीमध्ये काम करणाऱ्या, लाकूड तोड्याचं काम करणाऱ्या एका व्यक्तीच्या पत्नीला खरं तर त्यांनी या निवडणुकीमध्ये निवडून आणलं. आश्चर्याची बाब म्हणजे संगीता भालेराव नावाच्या या महिले महिलेला त्यांच्याकडे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, धनदांडग्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढत असताना अशा मतदारसंघ, अशा प्रभागातून त्या उभ्या होत्या ज्या प्रभागामध्ये सर्वसामान्य लोक आहेत आणि तिथे त्यांना खरं तर तिथे निवडून येणं हे खरं तर फार कठीण होतं. कारण आपण पाहतोय की जामखेडमध्ये कशा पद्धतीने चुरशीची निवडणूक झाली, कारण प्रत्येकाला आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं होतं. इकडे रोहित पवारांना आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं होतं, तर दुसरीकडे राम शिंदे हे भाजपचे आहेत, त्यांना देखील आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं होतं. आणि अशा प्रसंगी एका मजुराची आणि एका वखारीमध्ये लाकडं फोडणाऱ्या, लाकडं तोडणाऱ्या आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या म्हणजे रोज कमवावं, म्हणजे सकाळी घराच्या बाहेर पडावं आणि संध्याकाळी त्याच पैशामध्ये आपली चूल पेटवावी अशी परिस्थिती ज्यांची होती, अशा संगीता भालेराव, संगीता रामचंद्र भालेराव यांनी खरं तर विजय मिळवलाय. ही खरं तर किमया आहे की या लोकशाहीची. लोकशाहीमध्ये खरं तर कायम आपण पाहतोय की लोकशाहीतला राजा हा आईच्या पोटी जन्माला येत नाही, तो जनतेतून जन्माला येतो, परंतु अलीकडे धनदांडगे आणि भांडवलदारांच्या पेट्यातून जन्माला येऊ लागलाय. आणि अशा पार्श्वभूमीवर एवढं वातावरण दूषित झालेलं असताना, लोकशाहीची लोकशाहीचं मडं जळत असताना इकडे लोकशाहीला कुठेतरी जिवंत ठेवण्याचं काम अशा घटकांमधून आणि अशा निवडणुकांच्या निकालामधून येते. आणि सर्वसामान्य लोकशाहीचे खऱ्या अर्थानं जे लोकशाही प्रेमी लोक आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बाब असते की एका सामान्य कुटुंबातल्या अगदी वखारीमध्ये लाकडं फोडणाऱ्या रामचंद्र भालेराव यांच्या पत्नी संगीता रामचंद्र भालेराव ह्या निवडून आल्यात आणि जवळपास त्या मतदारसंघामध्ये एकूण एक हजार आठशे पंच्याऐंशी मते पंच्याण्णव मते होती, त्यापैकी त्यांना पाचशे मते पडली आणि त्या त्या मतदारसंघामध्ये निवडून आल्यात. ही वंचितनं किमया करून दाखवली. आता दुसरा त्यांचा उमेदवार त्याच मत त्याच प्रभागातून प्रभाग सहामधूनच निवडून आलेला आहे आणि तोही वंचित बहुजन आघाडीचाच उमेदवार आहे. दोन नगरसेवक वंचित बहुजन आघाडीने निवडून आणले, त्यापैकी दुसरा जो नगरसेवक आहे इथे मात्र आपल्याला सांगता येते ज्यांच्या ओळखपत्राची कोणाला माहिती नसते, ज्या ज्या समाजाला भटका म्हणून गणलं जातं आणि हे गाव संपले की पुढच्या गावाला जावं जावं लागायचं, अशा या भटक्या कोल्हाटी समुदायाला अलीकडच्या गा अलीकडच्या काळामध्ये निवारा भेटलेला आहे, कुठेतरी राहण्यासाठी त्यांना जागा भेटलेली आहे आणि मग त्याचं भटकेपण बऱ्यापैकी संपत आलंय. परंतु त्यांना लोकशाहीमध्ये मात्र कधी सत्तेमध्ये येता आलं नाही किंवा एखाद्या वेळी सरपंच म्हणा किंवा गावचा ग्रामपंचायत सदस्य म्हणा किंवा या नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये निवडणूक निवडणुकीमध्ये त्यांना कधी उभं राहता आलं नाही किंवा कोणत्याही पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही, त्यांची दखलच कोणी घेतली नाही. अशा वंचित घटकाला बाळासाहेब आंबेडकरांनी न्याय दिला आणि कोल्हाटी समाजातील ज्या ज्या समाजामध्ये फक्त लोकांचं मनोरंजन करणं, नाचगाण्यामध्ये पुढे येणं, तमाशामध्ये काम करणाऱ्या आणि नाचणारणीच्या एका मुलाला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली. ॲडव्होकेट अरुण जाधव यांना उमेदवारी दिली, अरुण आबा जाधव यांना उमेदवारी दिली आणि अरुण जाधव हे निवडून आले. खरं तर आनंदाची बाब अशी आहे की एका तमाशात काम करणाऱ्या एका नाचणाऱ्याच्या पोराला खरं तर ही उमेदवारी दिली. आपण नाचणाऱ्याचा पोरगाचा आवर्जून उल्लेख यासाठी करतोय की लोकशाहीमध्ये कोणताही व्यक्ती त्या पदापर्यंत जाऊ शकतो, फक्त लोकांनी सावधान आणि लोकांनी हे प्रामाणिकपणे मतदान केलं पाहिजे, भांडवलदारांधार्जिनं नाही राहिलं पाहिजे किंवा सरंजामी मानसिकते मानसिकतेतून आपण मतदान नाही केलं पाहिजे. याचाच परिणाम हा दिसतो की वंचित बहुजन आघाडीने एका सामान्य कुटुंबातल्या कोल्हाटी आणि भटक्या आणि पारंपरिक तमाशा करणाऱ्या आणि नाच नाचगाणे करणाऱ्या एखाद्या कोल्हाटी समुदायातील या महिलेच्या मुलाला अर्थातच ॲडव्होकेट अरुण जाधव यांना उमेदवारी दिली आणि अरुण जाधव यांचा देखील त्या मतदारसंघामध्ये विजय झालेला आहे. आणि त्यामुळे आपल्याला एक लक्षात येतं की वंचित बहुजन आघाडीने ही जी काही किमया करून दाखवली, वैदू समाजाचा किंवा वडार समाजातला एखादा मुलगा नगरसेवक Vanchit bahujan aaghadi करू शकते आणि तमाशामध्ये नाचणाऱ्या एखाद्या महिलेच्या मुलाला खरं तर नगरसेवक करू शकते. आणि तेवढंच नाही तर सकाळी कामाला जावं आणि संध्याकाळी चूल पेटावी अशी परिस्थिती असणाऱ्या एखाद्या वखारीत काम करणाऱ्या, लाकडं तोडणाऱ्या, लाकडं फोडणाऱ्याच्या पत्नीला नगरसेवक Vanchit bahujan aaghadi करत आहे. हे खऱ्या अर्थानं Vanchit bahujan आघाडीचं कौतुक करण्याची गोष्ट आहे. तेवढंच नाही तर बाकीच्या पक्षांनी देखील Vanchit bahujan आघाडीकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे हे नाकारता येत नाही. कारण सर्वसामान्य कुटुंबातल्या अगदी ज्यांना समाजानं नाकारलं, ज्या समाजानं त्यांना नाकारलं, अशा समाजा समाजातून त्यांना बाहेर आणणं, त्यांना या वंचित घटकांना बाहेर आणणं, त्यांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेणं हेच खरं तर लोकशाहीचं यश असते. आणि याच लोकशाहीच्या यशासाठी Vanchit bahujan आघाडीने लाकूड तोडणाऱ्या फोडणाऱ्याच्या पत्नीला आणि एकीकडे तमाशात नाच नाचणाऱ्याच्या मुलाला इथे खरं तर उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणलं. परंतु यांचं कार्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जात हा घटक थोडा बाजूला ठेवला तर आपल्या लक्षात येईल की या समाजातल्या, कोल्हाटी समाजातल्या मुलांच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटणारं व्यक्तिमत्व म्हणजेच ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांचं कार्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे. केवळ जात म्हणून निवडून आलेत असंही नाही, तर त्यांचं कार्यकर्तृत्व देखील आहे. आणि फक्त एवढंच आहे की या घटकाला कोणी न्याय देत नाही, निर्णय प्रक्रियेत त्यांना सामावून घेत नाही. आणि इथे मात्र Vanchit bahujan आघाडीने प्रभाग क्रमांक सहा मधून त्यांना उमेदवारी दिली. एक हजार आठशे पंच्याण्णव मतांपैकी त्यांना जवळपास सातशे चौसष्ट मते या ठिकाणी पडलेली आहेत. आणि त्यांनी खरं तर इथल्या प्रस्थापित प्रस्थापितांना एक चपराक दिलेली आहे. तेवढंच नाही तर प्रस्थापित पक्षाने मला नाकारलं, परंतु Vanchit bahujan आघाडीने मला स्वीकारलं, त्यांनी मला उमेदवारी दिली आणि मी ते दंड ठोकू शकलो असं ते जाहीर म्हणत आहेत. म्हणजे आबा ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांनी सोशल मीडियावर देखील अनेक पोस्ट केलेले आहेत. ते असं म्हणतात की एका नाचणारीच्या मुलाला बाळासाहेब आंबेडकरच खरं तर न्याय देऊ शकतात, त्यांनी मला न्याय दिला असं त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे. एकूणच काय तर एखाद्या समुदायाचं दुःख, वेदना आमाप असताना अशा दुःख आणि वेदना बाजूला सारून शिक्षणासाठी, त्या समुदायातल्या व्यक्तीच्या शिक्षणासाठी, त्या कोल्हाट्याच्या पोरांच्या शिक्षणासाठी आणि तमाशात काम करणाऱ्या महिलांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटना झटणाऱ्या अरुण आबा ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांना खरं तर Vanchit bahujan आघाडीने उमेदवारी दिली. आणि लोकशाही कशी जिवंत ठेवता येते किंवा लोकशाही कशा पद्धतीने जिवंत ठेवावी लागते याचं उदाहरण दिलं. आणि पारंपरिक मतदार जे आहेत त्यांना देखील एक कुठेतरी दिशा देण्याचं काम देखील केलं. पारंपरिक मतदारांना देखील कळून चुकलं की आपल्याला एकाच पक्षाला म्हणजे भांडवलदार भांडवल धार्जिण्या धार्जिण्या पक्षाला म्हणा किंवा प्रस्थापित पक्षाला म्हणा किंवा धनदांडग्या पक्षांना म्हणा मतदान न करता त्या मतदारांनी देखील एका सर्वसामान्य कुटुंबातील कोल्हाटी कुटुंबातून आलेल्या आणि इकडे एका सा सामान्य कुटुंबातल्या महिलेला आणि ॲडव्होकेट अरुण जाधव यांना निवडून दिलं. हे खरं तर त्या लोकांचं कौतुक करावं लागेल ज्या मतदारसंघामध्ये यांना एक पाचशे म्हणजे संगीता भालेराव यांना पाचशे मते पडले आणि यांना सातशे चौसष्ट मते पडली. या सातशे चौसष्ट मते आणि या पाचशे मते देणाऱ्या या खरं तर मतदारांचं खऱ्या अर्थानं आपण अभिनंदन केलं पाहिजे. जिथे पैशाचा पूर येतो, जिथे अमाप पैसा वाटला जातो, त्या ठिकाणी आपण खरं तर सामान्य कुटुंबातील व्यक्तीला न्याय दिला आणि त्यांना खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याचं काम केलं. लोकशाहीचं विकेंद्रीकरण यालाच खऱ्या अर्थानं म्हणतात. कुठेही केंद्रीकरण न होता सामान्य माणसाच्या पाठीशी लोकांनी उभं राहावं आणि लोकशाही मजबूत करावी, हेच खऱ्या अर्थानं उदाहरण जामखेडमधील या लाकूड तोड्याच्या आणि नाचणाऱ्या महिलेच्या मुलाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं. आणि ह्याच न्याय आपण खरं तर महाराष्ट्रभर विचार करायला गेलं तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असाच जर पायंडा पडला तर प्रस्थापित राजकीय पक्ष किंवा भांडवलदार यांच्यासाठी धोक्याची घंटा असेल, कारण त्यांना अजूनही या गोष्टीचं भान आलेलं नाही की इथला वंचित घटक देखील या निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घ्यायचा असतो आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ते करून दाखवलं. अपार दुःख, वेदना या सर्व गोष्टी बाजूला सारून एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला निवडून देण्याचं काम केल्याबद्दल खरं तर जामखेड जामखेडकरांचे खरं तर आभार मानले पाहिजे. त्यांच्या लोकशाही जिवंत ठेवण्याच्या या कृतीला, या प्रक्रियेला खरं तर सॅल्यूट केला पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगता येतं. परंतु विशेष म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने वंचितांना न्याय देण्याचं न्याय देण्याचा जो काही कार्यक्रम आखलेला आहे त्याबद्दल त्यांच्या पक्षाचं आणि त्यांचं देखील अभिनंदन करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं कमेंट करून सांगा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.